केली निंदनी पेरणी उधळून जिंदगानी, कुणब्याच सार रान आबादान हसू दे.
कल्पना करा अशा एका संस्थेची, जिथं विद्यार्थी डोक्यावर दगड विटा वाहतात आणि शाळेचं बांधकाम करतात. त्याच शाळेत शिकून मोठे होतात, नंतर त्याच संस्थेच्या शाळेत शिक्षक होतात, मुख्याध्यापक म्हणून निवृत्त होतात आणि त्यानंतरही त्याच संस्थेच्या कार्यकारी मंडळात काम करत राहतात. याला निष्ठा म्हणावं, ध्यास म्हणावं की आजन्म स्वीकारलेलं व्रत. निष्ठावान रक्ताचा साज अभिमानानं मिरवणाऱ्या कोकणच्या लाल मातीवर कोरली गेलेली ही दीर्घ सत्यकथा. सेनापती निडर, लढवय्या आणि महत्वाकांक्षी असेल तरच सैनिक असं सर्वस्व पणाला लावून लढतात. या सत्यकथेचा नायक हा असाच शूरयोद्धा गोविंदराव शावजीराव निकम, ज्यांनी गरिबी अनुभवली, 15 बाय 10च्या झोपडी वजा घरातलं वैवाहिक जीवन अनुभवलं, चांगले वाईट लोक अनुभवले, अवहेलना अनुभवली, पण लढणं थांबवलं नाही. प्रतिकूल परिस्थिती विरुद्धच्या या अथक युद्धातून उभं राहिलेलं साम्राज्य म्हणजे आजची वैभवशाली Sahyadri Shikshan Sanstha. Ratnagiri जिल्ह्यातलं फुरुस हे गोविंदरावांचं गाव. शावजीरावांना 5 पुत्र आणि 2 कन्या अशी एकूण 7 अपत्य. गोविंदराव हे सर्वात ज्येष्ठ. 16 जानेवारी 1935 रोजी जन्म झालेल्या गोविंदरावांना शिक्षणाविषयी प्रेम आणि समाजसेवेचं बाळकडू त्यांच्या वडिलांकडून मिळालं. गावात चौथीपर्यंतच एक शिक्षकी शाळा होती, त्यामुळं गावातल्या गोरगरिबांच्या मुलांना माध्यमिक शिक्षण घेता येत नसे. शावजीरावांनी गावात पाचवीचा वर्ग सुरू करण्यासाठी बरेच परिश्रम घेतले. वर्गणी काढून सहकाऱ्यांच्या श्रमदानातून शाळेच्या 2 खोल्या बांधल्या. पाचवी नंतर क्रमाक्रमानं सहावी आणि सातवीचे वर्गही सुरू झाले. सृजनशील व्यक्तिमत्व असलेले गोविंदराव याच शाळेत शिकले. थोडीफार शेतजमीन आणि वडिलांचा शिवणकामाचा व्यवसाय यामुळं परिस्थिती जेमतेमच होती. त्यामुळं अडचणींचा सामना करतच गोविंदरावांचं शिक्षण सुरू होतं.
माध्यमिक शिक्षण चिपळूणच्या युनायटेड इंग्लिश स्कूलमधून पूर्ण केल्यानंतर पुढं शिकण्याची प्रचंड क्षमता असून सुद्धा त्यांनी शिक्षकाची नोकरी पत्करली. स्वतः शिकण्यापेक्षा शिक्षणापासून वंचित राहणाऱ्यांना शिक्षणाची सुविधा मिळवून देण्याची प्रबळ इच्छा आणि कुटुंबाला आर्थिक हातभार लावणं ही या निर्णयाची कारणं होती. अर्थात त्यांची स्वप्न मोठी असल्यामुळं या मर्यादित कामात ते फार काळ रमले नाही. अर्थार्जन सुरू राहावं आणि ओळखीही वाढाव्यात म्हणून गोविंदराव आयुर्विमा एजंट बनले. शाळा आणि शिक्षण संस्था सुरू करण्याच्या ध्येयानं त्यांना झपाटून टाकलं होतं. चार चौघांपेक्षा वेगळी वाट त्यांना दिसत होती. वडील शावजीरावांनी जेव्हा मुलाची जन्मकुंडली ज्योतिषाला दाखवली तेव्हा त्यांनी सांगितलं, हा मुलगा स्वतः पदवीधर होणार नाही, पण याच्यामुळं असंख्य लोकांना पदवीधर बनण्याची संधी मिळेल. परिसरातल्या विद्यार्थ्यांना माध्यमिक शिक्षण द्यायचं असेल तर आधी शिक्षण संस्था सुरू करणं आवश्यक होतं. त्यासाठी गोविंदरावांनी रयत शिक्षण संस्थेसारख्या महान संस्थेचा अभ्यास केला, मार्गदर्शन घेतलं आणि सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये वसलेल्या दुर्गम गावातील विद्यार्थ्यांसाठी प्रस्तावित असलेल्या संस्थेला नाव दिलं Sahyadri Shikshan Sanstha. ज्योतिषानं सांगितलेला प्रत्येक शब्द खरा ठरण्याच्या दिशेनं इथून पुढं दमदार वाटचाल सुरू झाली. नहि ज्ञानेन सदृशम पवित्रमही विद्यते या गीता वचनाला स्मरून गोविंदरावांनी आपल्या कामाला गती दिली. या प्रवासात त्यांना अनेक निष्ठावंत सहकारी भेटले, आश्रयदातेही भेटले. परिसरातील जे लोक मुंबईत नोकरी व्यवसाय करत होते त्यांच्याही गाठी भेटी गोविंदरावांनी घेतल्या. अखेर 1 जून 1957 रोजी वयाच्या अवघ्या 22व्या वर्षी सावर्डे गावात सह्याद्री शिक्षण संस्था आणि पहिली माध्यमिक शाळा स्थापन झाली.
भगीरथाने आणली गंगा हो, भगीरथाने आणली गंगा खेचून ज्ञानाची, भगीरथाने आणली गंगा खेचून ज्ञानाची. सह्याद्री वंदना देतसे, सह्याद्री वंदना देतसे तया समानाची. सह्याद्री वंदना देतसे तया समानाची.
दानशूर व्यक्तींच्या मदतीतून 2 वर्षात शाळेची इमारतही उभी राहिली. शिक्षकांच्या पगारासाठी अनुदान नसल्यामुळं आर्थिक ओढाताण आणि गोविंदरावांची पैशासाठी भटकंती मात्र सुरूच राहिली. दरम्यान गोविंदरावांच्या लग्नाविषयी घरात चर्चा सुरू झाली. पण अवघड ध्येय बाळगून भटकंती करणाऱ्या या दिशाहीन तरुणाशी लग्नाला कोण तयार होणार होतं?
पण रत्नागिरीच्या देसाई कुटुंबातील अनुराधाताई याला अपवाद ठरल्या. त्यांना गोविंदरावांची ध्येयनिष्ठा आवडली आणि कुटुंबियांच्या विरोधाला न जुमानता त्या गोविंदरावांशी विवाहबद्ध झाल्या. एवढंच नव्हे तर पतीच्या कार्यात सहभागी होता यावं म्हणून STC अभ्यासक्रम पूर्ण करून शिक्षिका झाल्या. लवकरच शिक्षकांच्या पगारासाठी सरकारी अनुदान मिळू लागलं आणि संस्थेला थोडं स्थैर्य प्राप्त झालं. पण एखाद्या शिक्षण संस्थेच्या कार्याचा विस्तार करायचा असेल तर राजकीय आश्रय मिळणं गरजेचं असतं. हे ओळखून गोविंदरावांनी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आणि खडतर काळातही ते पक्षाशी एकनिष्ठ राहिले. रत्नागिरीचं नेतृत्व करणारे PK उर्फ बाळासाहेब सावंत हे त्यांचे राजकीय गुरु ठरले. त्याचप्रमाणे भाईसाहेब सावंत हे गोविंदरावांचे मित्र बनले. या दोघांनी संस्थेला भरीव मदत केली. आता संस्थेचा विस्तार रत्नागिरी जिल्ह्यापुरता मर्यादित राहिला नाही. आज संस्थेच्या माध्यमिक शाळा दुर्गम भागातील विद्यार्थ्यांना ज्ञानदान करतायत. माजी मुख्यमंत्री वसंतराव दादा पाटील यांनी 1983 साली विना अनुदान तत्वावर तांत्रिक आणि व्यावसायिक शिक्षण देणाऱ्या महाविद्यालयांना परवानगी देण्याचं धोरण स्वीकारलं. सह्याद्री शिक्षण संस्थेनं या धोरणाचा फायदा करून घेत अल्पावधीत अनेक महाविद्यालये उभारली. औद्योगिक प्रशिक्षण संस्था, सह्याद्री तंत्रनिकेतन, औषध निर्माण शास्त्र महाविद्यालय, राजाभाऊ रेडीज अध्यापक विद्यालय, सह्याद्री स्कूल ऑफ आर्ट्स, दापोलीच्या कोकण कृषी विद्यापीठाशी संलग्न कृषी विज्ञान केंद्र, कॉलेज ऑफ बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन आणि college of hotel management and tourism अशी एका पाठोपाठ एक महाविद्यालय उभी राहिली. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण व्यक्तिमत्व विकास करणारी आणि शैक्षणिक दर्जा जपणारी असा संस्थेच्या महाविद्यालयांचा राज्यात लौकिक आहे. आजपर्यंत संस्थेतून सुमारे 1,35,000 विद्यार्थी शिक्षण घेऊन आपल्या नोकरी व्यवसायात यशस्वी झालेत.
निकम साहेबांनी संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यातील आणि अत्यंत दुर्गम आणि डोंगराळ भागात गाडीही जाऊ शकत नाही अशा ठिकाणी जाऊन तेथील लोकांना एकत्र करून त्या भागात शाळा सुरू केल्या. त्यातूनच हजारो कष्टकरी विद्यार्थ्यांना शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिली.
शिक्षणाची गंगा दुर्गम भागात आणणारा भगीरथ म्हणून गौरवले जाणारे गोविंदराव निकम अन्य क्षेत्रांमध्येही मागं राहिले नाहीत. रत्नागिरी जिल्हा परिषदेचे सदस्य, शिक्षण आणि वित्त विभागाचे सभापती आणि जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून त्यांनी भरघोस कामगिरी केली. खासदार म्हणून सलग 2 वेळा त्यांनी रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाचं नेतृत्व केलं. मतदारसंघाशी कायम संपर्क ठेवणारा आणि लोकांच्या अडीअडचणी सोडवणारा लोकप्रतिनिधी ही त्यांची आठवण मतदारांनी अजूनही जपली आहे. केंद्रीय आरोग्य मंत्रालयाचे सल्लागार सदस्य, कृषी मंत्रालयाच्या स्थायी समितीचे सदस्य, रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेचे अध्यक्ष, राज्य माध्यमिक शिक्षक मंडळाचे सन्माननीय सदस्य या जबाबदाऱ्याही त्यांनी मोठ्या कौशल्यानं पार पाडल्या. रत्नागिरी जिल्हा ग्रंथालय चळवळीचे जनक म्हणून ते ओळखले जातात. सहकाराशिवाय सामान्यांना आर्थिक ताकद देता येणार नाही म्हणून सहकार चळवळीलाही त्यांनी चालना दिली. सहकारी तत्वावर कुक्कुटपालन, शेळीपालन, दूध उत्पादन, मत्स्योत्पादन, फुलशेती अशा अनेक ग्रामीण उद्योगांना त्यांनी बळ दिलं. तरुणांना तांत्रिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी शामराव पेजे सहकार प्रबोधिनीची स्थापना केली. सह्याद्री शिक्षण संस्थेतील कर्मचाऱ्यांसाठी पतसंस्था स्थापन केली. त्यांच्या कर्तृत्वाचं वर्णन करायला, त्यांनी उभं केलेलं प्रत्येक काम सांगायला कितीही वेळ दिला तरी अपुराच पडेल. जनहिताच्या मार्गावर अखंड चालत राहणारा माणूस भक्ती समजून कर्तव्य करतो आणि भक्ती मार्ग नेहमीच माणसाला संतत्वाकडे घेऊन जातो. गोविंदराव निकम हे असंच संतत्वाला पोचलेलं व्यक्तिमत्व. संतांना जेव्हा आपलं काम पूर्ण झालंय याची जाणीव होते किंवा आपलं कार्य पुढे सुरू राहील याची खात्री पटते, तेव्हा त्यांना विरक्ती येऊ लागते असं म्हणतात. गोविंदरावांचं तसंच झालं. त्यांच्या आराध्य दैवतानं शिवशंकरानं त्यांच्या कानात काही सांगितलं असावं का? त्यांनी सुरू केलेल्या कामांच्या भविष्यकालीन वाटचालीबद्दल त्यांनी सगळ्यांना सूचना द्यायला सुरुवात केली. त्यांनी शंकराच्या देवळासाठी संस्थेच्या कॅम्पसमधील एक जागा निश्चित केली. पिंडी आणि नंदीची मूर्ती घडवायला सांगितली. संस्थेच्या सुवर्णमहोत्सव दिनी संस्थेच्या प्रांगणात ते आपल्यातून गुरुवार दिनांक 24 जानेवारी 2008 रोजी निघून गेले.
तेव्हा त्यांच्या इच्छेनुसार मंदिराच्या शेजारी त्यांनी स्वतःच निवडलेल्या जागी त्यांना अखेरचा निरोप देण्यात आला. जन्म हे जीवनातलं पहिलं सत्य आणि मृत्यू हे अंतिम, या दोन घटनांमधलं अंतर वर्षांऐवजी कर्तृत्वानं मोजायचं ठरवलं तर आपल्याला कळून येईल की गोविंदराव निकम साहेबांसारख्या व्यक्ती खरोखरच लाखात एक असतात.